विशेष असा आहे का महाराष्ट्रात मराठी भाषेचा जो मान सन्मान व्हायला हवा होता, पण तसं न करता महाराष्ट्र सरकारने हिंदी हे सक्ती लादली होती आणि ते सक्तीचा विरोधात सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी प्रथम महाराष्ट्र सरकारला एक अ, इशारा दिला व सांगितलं का संघर्ष अटळ आहे, कारण महाराष्ट्रात मराठीला दुय्यम स्थान हे कधीपही आणि महाराष्ट्र निर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे कधी बी खपवून घेणार नव्हते. तरी आज राज्य सरकारने हा हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्यामुळे हा जल्लोष करण्यात आलेला आहे. आणि हा निर्णय जर त्यांनी आता घेतला नसता तर महाराष्ट्र निर्माण सेना उद्यापासनं सन्माननीय आमचे नेते अमितसाहेब ठाकरे यांनी आजच पत्र दिलं होतं का तुम्ही आंदोलन, आता आमचं आंदोलन हे पुढचं हे तीव्र स्वरूपात असतं, पण आज राज्य सरकारने ते भूमिका मागे घेतली आणि हिंदी सक्तीचा विषय अ, निर्णय मागे घेतला, त्यामुळे हा जल्लोष करण्यात आलेला आहे. आणि येत्या भविष्य काळात महाराष्ट्र निर्माण सेना मराठी भाषा असो व मराठी माणूस असो, त्यांच्या लढाईसाठी महाराष्ट्र निर्माण सेना सदैव तत्पर राहील.